आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक पद्धतीने बिना ओव्हनचा वापर करता झटपट होणारे आणि लहान मुलांना मुलांना आवडतील असे गव्हाच्या पिठापासून mini pizza. नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण पिझ्झा डो बनवण्यासाठी दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतले, एक वाटी दही, चवीनुसार मीठ आणि एक चमचा बेकिंग सोडा. आता आपण डो बनवून घेऊ. गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, बेकिंग सोडा आणि दही हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊ. आणि ह्याला लागेल तसंच पाणी घालायचं आणि जास्त घट्ट किंवा पातळ भिजवायचं नाहीये. असं मऊसूत एकदम भिजवून घ्यायचं. थोड्या ह्याला तेल लावून पाच मिनिटं झाकून ठेवू आपण. पाच मिनिटं आता आपण झाकून ठेवू. पिझ्झा बनवण्यासाठी आपण एक वाटी मोझरेला चीज घेतलंय. पिझ्झा सॉस हा मी बाजारातून आणलेला आहे. एक कांदा कट करून घेतलेला आहे, त्याचे असे मोठे मोठे जरा पीस करून घेतलेत. एक टोमॅटो घेतला आहे, त्याच्या पूर्ण बिया काढून त्याचे पण असे मोठे हे तुकडे करून घेतलेत. एक शिमला मिरची तिचे पण तुकडे करून घेतलेत मी. मक्याचे दाणे, थोडे चिली फ्लेक्स आणि ओरेगानो. पाच मिनिटं झालेली आहेत. आता पिझ्झासाठी आपण बेस लाटून घेऊ. पिझ्झासाठी आपण छोटे छोटे बेस लाटून घेऊ. आता हे सुक्या पीठ म आता हे सुका पीठ लावून याला लाटून घेऊ आपण. आणि हे पातळ नाही लाटायचे, थोडं जाड जाडसर ठेवायचं. याला काट्या चमच्याने असे होल पाडायचे, म्हणजे तो फुगणार नाहीये.
आता आपण दुसरा सुद्धा लाटून घेऊ तसंच. तवा तापलेला आहे, आता थोडंसं आपण तेल लावून घेऊ. म्हणजे चमच्याने टोचे मारले तो भाग पहिला खाली करून घेऊ आणि दोन ते तीन मिनिटं आपण शेकवून घेऊ. आता दुसऱ्या साईडने परत शेकवू दोन ते तीन मिनिटं. आता दुसरी साईड पण शेकून झाली. आता आपण त्याच्यावर पिझ्झा सॉस टाकू, भरपूर लावून घ्यायचा म्हणजे चव चांगली येते. आता चीज, चीज पण चांगला पसरवून घ्यायचा आणि जास्त जरा टाकायचा. कांद्याचे स्लाइस, टोमॅटो, शिमला मिरची. गॅस बंद करू आपण, नंतर मग झाकण ठेवलं की मग परत गॅस चालू करायचा. हे मक्याचे दाणे, चिली फ्लेक्स, ओरिगानो, परत चीज वरून.
आता झाकण ठेवू आणि गॅस चालू करू. मंद आचेवर दहा मिनिटं शिजवून घेऊ. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ. आपला पिझ्झा तयार आहे. भारी झालाय.